आज जबाबदारीपूर्वक सांगतोय की सोयाबीनचा यावर्षी भाव उतरला, कापसाचे भाव उतरले, याचा जो फरक आहे त्याच्यासाठी ही इलेक्शन संपल्यानंतर जून महिन्यात चार हजार कोटी रुपयाचं पॅकेज सोयाबीन आणि कापसाच्या शेतकऱ्याला द्यायचा निर्णय कृषी विभागाने या ठिकाणी केला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिलेलाच असेल. जर पाहिलेला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण हा व्हिडिओ पाहू शकता. तर पाहूया आजचं अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, भावांतर योजनेचे गाजर, योजना नसतानाही कापूस सोयाबीनसाठी पैसे देण्याचे प्रचारात आश्वासन. राज्यातील शेतीमालाचे भाव पडल्याने एम एस पी अंतर्गत खरेदी केले जाणाऱ्या शेतीमालासाठी भावांतर योजना राबविणार असल्याचे सांगून त्यासाठी चार ते साडेचार हजार कोटी रुपये दिले जातील असे सरकारतर्फे आता प्रचार सभात सांगितले जात आहे. मात्र अशी कोणतीही योजना आखली नसून त्यासाठी निधीची तरतूदही केली नसल्याचे समोर आले आहे. केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारी पक्षाचे नेते घोषणा करत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या तोंडाला मधाचे बोट लावले जात आहे. ज्या शेतीमालाला एम एस पीपेक्षा कमी भाव मिळतो त्यासाठी भावांतर योजना राबविली जाते. मध्य प्रदेशातील अशी सुरू असलेली योजना बंद पडली आहे. तसेच राज्यात अशी कोणतीही योजना सध्या राबविलेली नाही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये कांदा पिकासाठी ही योजना राबविली, मात्र ती पूर्णपणे फसल्याने राज्य सरकारने आतापर्यंत अशी योजना राबविलीच नाही. सध्या लोकसभा निवडणुकीचा माहोल आहे, त्यामुळे सभामधून शेतीमालाच्या हमीभावाचा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचा केंद्र सरकारचा दावा फोल ठरल्यानंतर शेतकऱ्यांमधील रोष कमी करण्यासाठी भावांतर योजना राबविणार असून त्याचा सर्वाधिक फायदा सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना होईल असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका प्रचारसभेत सांगितले. याबाबत अधिक माहिती घेतली असता अशी कोणतीही योजना राज्य सरकारने आखलेली नाही अथवा तसा निर्णयही घेतलेला नाही असे समोर आले आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधी सलग दोन मंत्रिमंडळ बैठका झाल्या. या बैठकामध्ये असा निर्णय घेतला नाही. तरीही माहिती व जनसंपर्क विभागाच्या सोशल मीडिया हँडलवर भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय घेतल्याचे जाहीर केले आहे. त्यानंतर पणन विभागाकडे उपमुख्यमंत्री कार्यालयातून विचारणी केली मात्र त्या संदर्भात कोणतेही आदेश नसल्याने योजना तयार केली नसल्याचे सांगितले. तर शेतकरी मित्रांनो, भावांतर योजना म्हणजे काय? भावांतर योजना मध्य प्रदेश सरकारने पहिल्यांदा राबविली. या योजनेअंतर्गत हमी भावापेक्षा कमी भावात माल विकणाऱ्या शेतकऱ्यांना भरपाई दिली जाते. भावांतर योजनेसाठी तीन प्रकारे भाव विचारात घेतले जातात. एक, शेतकऱ्यांनी माल विकला तो भाव. दुसरा म्हणजे मॉडेल रेटमध्ये यांचा विचार केला जातो. मॉडेल रेट हा भावांतर योजना राबविण्यात येणाऱ्या काळात त्या राज्यातील सरासरी भाव आणि शेजारच्या दोन राज्यातील सरासरी भाव यांचा विचार केला जातो. तीनही राज्यातील भावाला समान महत्त्व देऊन सरासरी काढून मॉडेल भाव काढला जातो आणि तिसरा भाव म्हणजे हमीभाव. तर हे होतं एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.